नमस्कार, आपण पाहताय न्यूज एटीन लोकमत. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. पहिल्यांदाच बातमी आहे पुण्यातली अजित पवार यांच्या झाडाझडतीची. पुण्यामध्ये पोलीस कोविड फायटर्सचा सन्मान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आला. पोलिसांचा सत्कार पुण्यातील पोलीस मैदानावर आयोजित करण्यात आला होता आणि या कार्यक्रमाला जोडूनच नूतनीकरण केलेल्या इमारतीची पाहणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आणि याच मुद्द्यावरून कंत्राटदाराला अर्थात नूतनीकरणावरून कंत्राटदाराला चांगलंच झापलं देखील. कंत्राटदाराला कामावरून सुनावण्यात आलं आणि भल्या सकाळीच अजित पवार सात वाजताच या कार्यक्रमाला पोहोचले होते आणि सगळ्यात आधी कान उघडणी केली ती कंत्राटदाराची. आणि आपल्या अवघ्या काही मिनिटांच्या पाहणीत अजित पवार यांनी बांधकामातल्या काही त्रुटी नजरेस आणून दिल्या. दरम्यान यावेळेला कामाची पाहणी करताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या नेहमीच्या शैलीत झाडाझडती घेतली.
पण मग आता पूर्णपणे खालपर्यंत काढलेलं होतं का?
नाही, आपण स्लॅब तर इकडे स्लॅब आपण ठेवलाय आणि त्याच्यावरती सर आपण जे पोस्ट दिसते खाली त्यावरती सर आपण
हे शाण्या, हे असं काय झालं हो? तुझं ज्यावेळेस प्लास्टर झालं ना, तू दोरे बाळून ते बरोबर कट करायला पाहिजे होतं. हे तू कलर मध्ये तिला आमच्या भाषेत छाशोगिरी म्हणतात तसलं काम केलंय. माझं गुप्ता हेच आहे, मला असली कामं बघायला बोल मी कौतुक करतो. चांगलं नसेल तर मी त्यातला दोष दाखवतो,
फायनल प्रिंट आम्ही दहा दिवसांनी परत बोलून सगळे सगळे कंप्लीट करतो.
कारण हा शहाणा पोलिसांचे काम असे करतो म्हणजे अवघड हे झालं. पण मग आता पूर्णपणे खालपर्यंत काढलेलं होतं का?
नाही, आपण स्लॅब तर इकडे स्लॅब आपण ठेवलाय आणि त्याच्यावरती सर आपण जे पोस्ट दिसते खाली त्यावरती सर आपण
हे शाण्या, हे असं काय झालं हो? तुझं ज्यावेळेस प्लास्टर झालं ना, तू दोरे बाळून ते बरोबर कट करायला पाहिजे होतं. हे तू कलर मध्ये तिला आमच्या भाषेत छाशोगिरी म्हणतात तसलं काम केलंय. माझं गुप्ता हेच आहे, मला असली कामं बघायला बोल मी कौतुक करतो. चांगलं नसेल तर मी त्यातला दोष दाखवतो,
फायनल प्रिंट आम्ही दहा दिवसांनी परत बोलून सगळे सगळे कंप्लीट करतो.
कारण हा शहाणा पोलिसांचे काम असे करतो म्हणजे अवघड हे झालं.
आणि थेट जाऊयात, आपले प्रतिनिधी अद्वैत मेहता आपल्यासोबत आहेत. अद्वैत, बांधकामातली छोटीशी चूक अजितदादांनी अतिशय नेमकेपणानं हेरली.
मिलिंद, अजित पवार जसे वक्तशीरपणाबद्दल प्रसिद्ध आहेत किंवा स्पष्ट वक्तेपणा, रोखठोकपणा, त्याचबरोबर कामातला नीट नेटकेपणा याबद्दल पण ते आग्रही असतात. त्यामुळं या कामाच्या निमित्ताने आल्या आल्या अवघ्या काही मिनिटांमध्येच त्यांनी पाहणी करताना त्रुटी दाखवून दिल्या आणि पोलीस आयुक्त गुप्ता असतील, त्यांचे सहकारी असतील किंवा ठेकेदार हे त्यांच्या या सगळ्या फैरीतून सुटले नाहीत. आपण एरवी म्हणतो की पोलिसी खाक्या दाखवला, पण पोलिसांनाच अजित पवार खाक्या दाखवला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. इथं बघू शकतो आपण की आधी नूतनीकरणाच्या आधी काय परिस्थिती होती हे सुद्धा या सगळ्या चित्रातून दाखवलेलं आहे आणि आता प्रत्यक्ष वास्तू. पण अजित पवारांना बरीचशी कामं पसंत पडली नाहीत. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की अत्यंत कॅज्युअली काय काय कामं केलेली आहेत. छाचू हा बोलीभाषेचा शब्द देखील त्यांनी वापरला. बारामतीला येऊन बघा कसं काम करतात असाही त्यांनी दाखला दिला, किंवा असलं जर सबस्टँडर्ड काम करत असेल तर मला बोलवूच नका असंही ते म्हणाले. त्यामुळे ते प्रचंड संतप्त झाले होते आणि त्यांना या कामातल्या काही त्रुटी होत्या, फिनिशिंग त्यांना आवडलं नाही आणि त्यामुळे त्यांनी त्यांच्या स्वभावाप्रमाणे ते बोलून दाखवलं. त्यामुळं अधिकाऱ्यांची गोची झाली, ठेकेदाराचाही चेहरा पाहण्यासारखा झाला. पण आपल्याला माहिती आहे की ही अजित पवार स्टाईल आहे, शैली आहे, त्यांना अजिबात असलं काही खपत नाही. आपण जर बघितलं तर हीच ती इमारत आहे. बिनतारी संदेश यंत्रणा असेल, राखीव पोलीस दलाचं कार्यालय असेल, याचं नूतनीकरण इथं केलं होतं आणि त्या कामाची पाहणी करून मग कोविड योद्ध्यांचा सन्मान जो आहे तो ठेवण्यात आला होता. परंतु अवघ्या अक्षरशः काही म्हणतात इथं जसं बघितलं तर या ठिकाणी आपण बघितलं की हे त्यांना आवडलेलं नव्हतं फिनिशिंग किंवा या सगळ्या गोष्टी त्या कन्सील नीट करायला पाहिजे होत्या असंही त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळं नेटकं काम करा, चांगलं काम करा, सबस्टँडर्ड काम करू नका आणि जर तुम्हाला करायचं नसेल तर मला बोलवूच नका आणि काम कसं करायचं असेल ते बघायचं असेल तर बारामतीला या असंही.
बरं अद्वैत, यानंतर त्या कंत्राटदारानं काही कान धरून कामात सुधारणा करू असं सांगितलं का?
खरं तर त्याची बोलतीच बंद झाली, तो तिथं काहीच बोलू शकला नाही, कारण जिथं अधिकाऱ्यांचीच चेहरे पाहण्यासारखे झाले होते अजितदादांच्या या सगळ्या रुद्रावतामुळं, त्यामुळे ठेकेदार काही बोलू शकला नाही. त्यामुळं कुठंतरी अजित पवार यांनी त्यांचा जो चिरपरिचित खाक्या आहे, रोखटोकपणा, स्पष्ट वक्तेपणा, किंबहुना फटकळपणा काही प्रमाणात असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही, परंतु तो आहे आणि तो त्यांनी इथं दाखवलेला आहे. मी जसं म्हटलं की एरवी पोलिसी खाक्या आपण म्हणतो, पण इथं अजित पवार खाक्या हा पोलिसांना दिसलेला आहे. त्यामुळं अपेक्षा आहे की निदान पुढच्या वेळी तरी या सगळ्या त्रुटी ज्या आहेत त्या दूर करतील आणि मगच अजित पवार यांना बोलवतील. त्यामुळं भल्या सकाळी पहाटे अजित पवार इथं आले आणि त्यांनी काम करताना फटकेबाजी केलेली. नंतर अर्थातच कोविड योद्ध्यांचा सन्मान देखील केला, तिथंही त्यांनी कौतुकाचे शब्द काढले त्यांच्याबद्दल, नाही असं नाही. पण एकूणच तू जसं म्हणाला की कामातला नीटनेटकेपणा किंवा त्रुटी सा एक एक प्रकारे सरावलेली नजर आहे.
अद्वैत, शेवटचा प्रश्न, अपेक्षा आहे की हे काम संबंधित कंत्राटदार व्यवस्थित करेल पुढच्या काही दिवसात?
अक्षरशः काहीच मिनिट आता करावंच लागेल <laughs> मिलिंद, कारण अजित पवारांनी त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे की हे असलं करा मगच मला बोलवा आणि नसेल करायचं तर मला तुम्ही बोलवूच नका. त्यामुळं उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळं आता त्यांनी एकदा झाडाझडती घेतल्यानंतर पोलीस अधिकारी असतील किंवा कंत्राटदार असतील त्यांना या कामात सुधारणा करावीच लागेल, त्याशिवाय काही गत्यंतर दिसत नाही.
बरं अद्वैत, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आपण अपेक्षा करूयात की जे दादांच्या नजरेला दिसलं ते कंत्राटदार निश्चित सुधारून देईल आणि पोलिसांची गैरव्यवस्था होणार नाही. अद्वैत, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.